नमस्कार, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचा अपडेट आहे, महत्त्वाची माहिती आहे.
सर्व लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आजपासून मिळणार. महिला बाल कल्याणकडून 3500 कोटींची तरतूद.
ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. माता भगिनींनो, काल हिवाळी अधिवेशन झालं. हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली होती की हिवाळी अधिवेशन झाल्या झाल्या तुमच्या बँक खात्यामध्ये सहावा हप्ता पडण्यास सुरुवात होणार आहे. तर तुमच्यासाठी माता भगिनींनो आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. तर 21 तारखेला तुमचं हिवाळी अधिवेशन झालेलं आहे. 21 तारखेला शनिवारी होता, 22ला रविवार होता. तर आज 23 तारीख आहे. 23 तारखेपासून म्हणजेच सोमवार मंगळवारपासून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर माता भगिनींनो, जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर काय करायचं ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार माता भगिनींनो, मी नितीन केंद्रे नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट घेऊन येत असतो. त्यासाठी माता भगिनींनो या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकाला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहीण योजनेचे पैसे पडले का नाही ते तुम्हाला कसं चेक करायचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर माता भगिनींनो, सहावा हप्ता तुम्हाला पडला का नाही ते कमेंट करून नक्की सांगा. पाचवा हप्ता तुम्हाला पडला का नाही ते कमेंट करून नक्की सांगा. तर जाणून घेऊ की सहावा हप्ता तुम्हाला पडला का नाही ते कसं चेक करायचं. तर माता भगिनींनो, आपल्या चॅनलवरती याच्यावरती खूप व्हिडिओ आहेत, तुम्ही जाऊन ते नक्की बघा. पण त्या अगोदर आपण सांगतो की तुम्हाला लाडक्या बहीण योजनेच्या पोर्टलवरती जाऊन तुमचा अर्ज लॉग इन करायचा आहे. अर्ज लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अर्जाच्या स्थितीवरती जायचं आहे. अर्जाच्या स्थितीवरती गेल्यावर तुम्हाला बेनिफिशियरी आहे तिथे तुम्ही टच करा. तुमचं जे जेवढे हप्ते पडले तुम्हाला त्या बँकेमध्ये, तुम्हाला त्या ज्या बँकेमध्ये पडले ते तुम्हाला तिथं शो होऊन जाईल. आणि माता भगिनींनो, तुमच्या ज्या अर्जाला, तुमच्या जर आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल, तुमच्या बँकेला मोबाईल नंबर लिंक नसेल तर लवकर करून घ्या, जेणेकरून लाडक्या बहीण योजनेचे हप्ते आता 23 तारखेपासून म्हणजे सोमवारपासून तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला कोणत्याही क्षणी मेसेज येऊ शकतो, त्यामुळे तुम्ही बँकेत जाऊन तुमचा मोबाईल नंबर तुमच्या अकाउंटला लिंक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा समस्यांना सामोरे जावं लागणार नाही. त्यामुळे माता भगिनींनो, तुमचे जे सहावा हप्ता आहे ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हे खूप मोठं अपडेट होतं. 23 तारखेपासून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. माता भगिनींनो, तुम्हाला मेसेज पडला का नाही ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.